तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या घरात. आता आम्ही इकडे तिकडे मोठं बांधणार आहोत, तर त्यासाठी आता आम्ही प्लॅस्टर करतो आहोत, सुरेंद्र आणि मी. आणि हे आता आमचे कारागीर आहेत. तर हे प्लॅस्टर करणार आम्ही त्यांच्या हाताखाली कामाक आहोत. तर आता तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे प्लॅस्टर केला जाता. तर ह्या बघा, मी भिंत केला नाही. आता आम्ही वाळू वगैरे टाकला आहो. आता सुरेंद्र पलटी मारता वाळू आणि सिमेंट. आणि आमचे हे सगळे कारागीर बघतात कशा प्रकारे पलटी मारली जाता. तर काय बोलूचं काय नाही तुमका, बघूया तुमका काम करताना दाखवतो, जास्त बोलत नाही सुरेंद्र पण जास्त बोलत नाही. आता माकाच बोलूचा लागणार हा. तर आता एकदा झाला, आता अजून एकदा परत करूचा लागत. तर दुसरीकडे आता मी पलटी मारतोय, ह्यांना एकदा केला तर मी एकदा करतोय, कारण आता आम्ही दोघ जण याच्या हाताखाली कामाक आहोत. तर बघा, मी फक्त व्हिडिओज करत नाही, तर असली पण कामं पण करू जातोय मी. तुम्ही माझ्या फक्त व्हिडिओ करत सुटता. तर बघा आता आपली बारी आहे, तर ही पण कामं करूच लागतं. गाव सांगितले ह्या. आणि आता बघा रिंगण तर बनवला, आता याच्यात पाणी वतता, असं प्लास्टरचा माल केलो जाता. आता याच्यात पाणी वतला, या बाकीचा सिमेंट आता सगळा आत टाकायचा. बस बस सगळं होतं. हा, तर आता बघा त्याच्यात आत सिमेंट टाकता. तर असं मस्तपैकी सुरेंद्र माल पिकवणारा. आता जरा इकडे बाहेर येलोय, तर हे बघा कोंबडे मस्तपैकी कसे इकडे तिकडे उंडाकतात. यांका काय काम नाही, कसला टेन्शन नाही. तर हे बघा आपलं डोहाना सध्या आता इकडे मार्केट ह्यांना गाजवला ना, सध्या कोणाक ऐकत नाही हा.
आणि आता बघा झाला, आता वर पाणी शिपडता. सुरेंद्र पण बऱ्यापैकी माहिती आहे, तो भरपूर वर्ष काम करता या क्षेत्रात. आता हळूहळू तो पण कारागीर होणार हा. पण ह्या कारागिरांका घराकडे बसवता लागा. मग सुरेंद्र आम्ही दोघ जण काम घेऊ, होय ना सुरेंद्र?
तू मेला सगळ्यांना या करशील, फसवणार तू का कामगार?
सुरेंद्र आम्ही दोघ जण काम घेऊन काम करून टाकू, कोणाची वाट बघणार नाही.
तू फसवो कामगारच.
तुम्ही बघू शकता, तर इकडे बघा माल तर मारून झालो, आता फिनिशिंग बाकी आहे. तर बघा फिनिशिंग काम चालू आहे. मी तुमका दाखवूचो प्रयत्न करतोय बऱ्यापैकी, माका जमत तसा. तर बघा काम ह्या काम असता, छोटा मोठा असा काय नसता, त्यामुळे काम ह्या माणसानं करूक जावा.
येणार बळी येत.
आणि आता बघा हे फिनिशिंग काम चालू आहे.
धर बघूया खऱ्यात टाक.
आता जरा म्हटला जिरा सोडा पिऊया.
काय भाकरी गेलोय?
अजून एवढं माल शिल्लक हा.
त्याला गिरा मारला नाही.
बघा जरा आता जरा तुळतुळीत दिसता, अजून स्पंज वगैरे फिरवतो चांगलो, मग अजून चांगला दिसत. तुमका दाखवते नंतर, शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघा, मध्येच सोडून जाऊ नको अर्धे वाट, मग तुमका अर्धच दिसत.
असं मारले पातळ.
आणि आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे भिंत जर ओके झाली या, जवळजवळ जवळजवळ ओके झाली या, स्पंज फिरवला की काम झालं आपला.
इकडे दाखव.
आता ह्या संध्याकाळी ह्या दिवाळ घेणार. आता कसं आता बघा, नंतर मग प्लास्टर केल्यावर एकदम भारी दिसणार ह्यो एरिया. तर बघा आता इकडे
काय झालं? जास्त नको. जरा जरा. बस.
इकडे धार मारूची हा, मग या पूर्ण भिंत झाली असं म्हणून काय हरकत नाही.
टाक पाणी जरा. इथं टाक. पैसे घे मोठे.
आता बघा कसा वाटता, तुळतुळीत. आणि आता बघा संध्याकाळची वेळ हा, आता कामाक सुरुवात केला हो. तर ही भिंत करूची हा. बघा सुरेंद्र माल काढून का. हा सपला सपला. तर असा पहिला माल मारायचो, नंतर फिनिशिंग करायची. आणि आता बघा संध्याकाळचे 5 वाजले आहेत. आणि आता ह्या दिवाळी एवढा झाला. ह्या बघा, आणि थोडासा बाकी आहे. आता काळोख होईल लवकरच, त्यामुळे जरा गडबड करूची लागत आहे. बघा सगळा सामान कसा इकडे तिकडे हा सगळा, आणि एवढा अजून माल शिल्लक हा. हे सकाळचा झाला. आणि आता आपण इकडे थांबूया. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओत. तुमका व्हिडिओ कसं वाटलो कमेंट करून नक्की सांगा. आणि आता काळोख होय त्यामुळे आता हेच बंद करतोय व्हिडिओ. आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत टाटा, बाय बाय, गणपती बाप्पा.